जय जय रामकृष्ण हरी. आज आपण हरिपाठमधील अभंग क्रमांक 3 व त्याचा अर्थ पाहणार आहोत. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेव ध्यानी राम कृष्ण मानी, अनंत जन्मोनी पुण्य होय. ह्या अभंगाचा अर्थ असा आहे की त्रिगुणात्मक सगुण हे उपाधियुक्त आहे आणि निर्गुण हे उपाधिरहित आहे. हरिपाठ हा सार व असार याचा विचार होय. सगुण व निर्गुण हे दोन्ही गुणांचे संबंधांचे प्रकार आहेत. म्हणून सगुण श्रीहरी वाचून सगुण निर्गुणाच्या वादात मन घालू नकोस. तो वाद व्यर्थ आहे. जो इंद्रियातीत आहे व निराकार आहे, ज्याला आकार नाही, जेथून सर्व चराचराची उत्पत्ती होते, त्याचे भजन कर. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या अंतःकरणात रामकृष्णाचे अखंड नामस्मरण असून ध्यानामध्ये अखंड त्याचे रूप असते. नामधारक हे मागील पुढील अनंत जन्मी शुद्ध पुण्यवानच असतात. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.